Sangli market यार्डात रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता, महापालिका बाजार समितीच्या वादात व्यापारी शेतकऱ्यांचे हाल. सांगली मार्केट यार्डातील रस्ता पावसाळ्यापूर्वीच खराब झालेला आहे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी रस्त्याची दयनीय अवस्था आहे. खड्ड्यांचे अडथळे पार करताना वाहनचालकांची दैना होत असून त्यात वाहतूक कोंडीची भर पडत आहे. अनेक ठिकाणी रस्त्यावरील डांबर निघून गेल्याने खडी बाहेर आल्याने दुचाकीस्वार घसरून पडण्याचे प्रकार वाढले आहेत. दरम्यान रस्ता दुरुस्ती महापालिका आणि बाजार समितीच्या वादात थांबल्याची माहिती पुढे आली आहे. सांगली मार्केट यार्डातील मुख्य रस्ते, पेठांमधील अंतर्गत रस्ते असे कोणतेही रस्ते यास अपवाद राहिलेले नाहीत. खड्ड्यांमुळे पावसाळ्यात रस्त्यांवर पाणी साचत आहे. सांगली मार्केट यार्डाच्या दोन्ही प्रवेशद्वारात शेतकरी, व्यापाऱ्यांचे खड्ड्यांनी स्वागत होत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या मुख्य रस्त्यावर मोठे खड्डे पडलेले असून ते भरण्याची महापालिका आणि सांगली बाजार समिती तसदी घेत नाही. व्यापाऱ्यांनी बाजार समितीकडे तक्रार करूनही त्याकडे लक्ष दिले जात नाही. बाजार समिती प्रशासनाच्या माहितीनुसार सांगली मार्केट यार्डातून जाणारा मुख्य रस्ता महापालिकेकडे आहे, त्यामुळे तो रस्ता महापालिका प्रशासनाने दुरुस्त करून देण्याची गरज आहे. पण यासाठी महापालिकेकडे पाठपुरावा होत नाही. त्यामुळे गेल्या वर्षभरापासून सांगली मार्केट यार्डातील मुख्य रस्त्यावरील खड्डे तसेच आहेत. मुख्य रस्त्याबरोबर पेठेतील रस्त्यांवरही खड्डेच खड्डे आहेत. या रस्त्यांना सुद्धा दहा वर्षात डांबर मिळालेलं नाही. एवढंच काय तर सांगली बाजार समितीच्या मुख्य म- इमारतीसमोरील रस्त्यावरही खड्डेच खड्डे आहेत. याकडे सांगली बाजार समिती प्रशासनानं दुर्लक्ष का केलं आहे असा प्रश्न व्यापाऱ्यांनी उपस्थित केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.